ओम काळेश्वरी मित्रांनो, तर कशी झाली 2025ची काळूबाई यात्रा? या यात्रेत दरवर्षी बरेचसे देव्हारे येत असतात, परंतु काही देव्हारे असे असतात जे कधीच आपण विसरू शकत नाही. त्यांचा जल्लोषच काही वेगळा असतो. तर हा देखील एक देव्हारा त्यातलाच आहे. हा देव्हारा कुणाचा आहे, कुठून आला होता आणि या देव्हाऱ्याचा घरापासून ते मंदिरापर्यंतचा संपूर्ण प्रवास तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तुम्ही जर हा देव्हारा यात्रेमध्ये पाहिला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओच्या आधी ही एक झलक पाहून घ्या, नंतर आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, हा देव्हारा आहे भाऊ गायकवाड यांचा. त्यांनाच प्रेमाने अण्णा असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, देव्हारा कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, यात्रेला जाण्यासाठी तयारी कशी केली जाते हे आता आपण पाहूया, चला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आहे पूजा करतानाचा. तर भाऊ गायकवाड यांच्या देव्हाऱ्याची पूजा कशी असते हे तुम्ही पाहून घ्या. तर मित्रांनो, ही मेन देव्हाऱ्याची पूजा आहे. त्याच बाजूला इकडे ही दुसऱ्या देव्हाऱ्यांची जे पाठीमागे असतात त्या देव्हाऱ्यांची पूजा चालू आहे. संपूर्ण पूजा झाल्यानंतर देव्हारा काही अशा प्रकारे दिसतो. मित्रांनो, आरतीची तयारी होत आहे, जल्लोष पहा. तर मित्रांनो, हा आरती करतानाचा व्हिडिओ आहे.
तर मित्रांनो, आरती झाल्यानंतर देव्हारा गावात असणाऱ्या मोहीच्या आईच्या भेटीसाठी नेला जातो. तर मित्रांनो, हे गावातील मोहीच्या आईचे मंदिर आहे. मित्रांनो, देव्हारा ट्रॅव्हल्समध्ये प्रस्थापित होत आहे. आता इथून पुढे खरा जल्लोष सुरू झाला. ट्रॅव्हलमध्ये एन्जॉय करतानाचा व्हिडिओ, भक्तांचा जल्लोष पहा.
कोणाचा करशील राग माय, कोणाचा करशील राग? अग काळूबाई, करणे तुझ्या नावाला डाग. काळूबाई, करणे तुझ्या नावाला डाग, करणे तुझ्या नावाला डाग.
पाहता क्षणी तिला ग लय आनंद होतो मला ग, पाहता क्षणी तिला ग लय आनंद होतो मला ग, आनंद होतो मला मला. काळूबाई काळूबाई गुरव आवाज देतो तुला, काळूबाई काळूबाई गुरव आवाज देतो तुला. काळूबाई काळूबाई गुरव आवाज देतो तुला, काळूबाई काळूबाई गुरव आवाज देतो तुला.
तू ग डोंगराची वाघीण आई, सळसळणारी नागिन, लई रागाची रागीन आई, ओल्या झाडाची आगीन. तू ग डोंगराची वाघीण आई, सळसळणारी नागिन, लई रागाची रागीन आई, ओल्या झाडाची आगीन. त्या घाटात आहा मधीच वाटात, त्या घाटात आहा मधीच वाटात, भेट देतो मी दाऊजी पाटलाला. काळूबाई काळूबाई गुरव आवाज देतो तुला, काळूबाई काळूबाई गुरव आवाज देतो तुला. काळूबाई काळूबाई गुरव आवाज देतो तुला, काळूबाई काळूबाई गुरव आवाज देतो तुला. खेळ चेडान गोटा करतोय मग करणीन कोटा जळतोय, जवळ जाळीत मसोबा खेळतोय मग जादू टोना टळतोय. खेळ चेडान गोटा करतोय मग करणीन कोटा जळतोय, जवळ जाळीत मसोबा खेळ.
आदिमाया भगवती अनादि सिद्धी मूळ प्रकृती महालक्ष्मी त्रिजगती बया दार उघड, दार उघड, दार उघड.
काळूबाईच्या नावानं मांढरच्या काळीच.